नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जाता ए के एच फोर लांब स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जाता एच फोर मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.